दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सांगवी ग्रामपंचायत नूतन इमारतीचे लोकार्पण आमदार काशीराम दादा पावरा यांच्या हस्ते तर कोनशिलेचे अनावरण माजी शालेय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार अमरिशभाई पटेल यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील सर, उपसभापती लक्ष्मीकांत पाटील, शिरपूर तालुका भाजपा माजी तालुका अध्यक्ष राहुल रंधे, मंडळ उपाध्यक्ष योगेश बादल, प्रभाताई कोकणे, विकास सोसायटीचे चेअरमन अशोक गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य कानाभा चारण, सत्तार दादा, दत्तू पाडवी, जयवंत पाडवी, कांतीलाल पावरा, ग्रामपंचायत अधिकारी संजय बागुल, विस्तार अधिकारी S S Pawar, S U Wagh, Sonawane साहेब तसेच पंचक्रोशीतील विविध गावांचे विद्यमान व माजी सरपंच तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थिनींनी स्वागत गीत गाऊन मान्यवरांचे स्वागत केले, तर मान्यवरांचे संयुक्त सत्कार सरपंच कणीलाल हिरमल पावरा, उपसरपंच अरुणाबाई रघुनाथ कोळी व सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते करण्यात आले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रवीण शर्मा यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांगवी ग्रामपंचायत कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
आज आपण सांगवी ग्रामपंचायतचे विविध कार्यक्रमसाठी उद्घाटनासाठी मी आणि आमदार साहेब आणि आपण सर्व इथे आलात. पाऊस नसता तर आपण सगळीकडे गेलो असतो, पण पाऊस असल्यामुळे या उद्घाटन सोहळा आपण फक्त ग्रामपंचायतच्या परिसरमध्ये ग्रामपंचायतच्या जो कार्यालय बनवलं आहे त्याचं उद्घाटन आपण करतो आहे आणि माझ्या आणि आमदार साहेबाच्या हस्ते हे उद्घाटन झालं आहे ते मी पहिल्यांदा जाहीर करतो. कनीरामने काल चार दिवसापूर्वी आले आणि त्यांनी सांगितलं की असे असे विविध प्रोग्राम करायचे आहे आणि आपण तिथे यायला पाहिजे. मी सांगितलं फार काम आहे, मला फार अडचण आहे, पण तुम्हाला माहिती आहे तो किती उपाधिखोर आहे, त्यामुळे मला त्यांचं ऐकून यावं लागलं. एक चांगला कार्यकर्ता आणि योगेश भाऊ वगैरे सगळे, अशोक भाऊ, सगळ्यांनी आपला आपला टाईममध्ये चांगलं काम केलं आहे आणि त्यांना आता सगळे मिळून मदत करतायत. मी बी मदत करतो, आमदार साहेब बी मदत करतायत आणि पूर्ण तालुक्याचा कसं विकास होईल, पूर्ण तालुक्याचा लास्ट गरीब माणसाच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन होईल यासाठी आम्ही दोघे आमदार याच्यामध्ये काम करतो आहे. मी एक सांगतो, दोनच गोष्टीने आपलं जीवन बदलू शकतो. आणि मी वारंवार जितके माझ्याकडे आदिवासी बाई येतात, माझ्या पस्तीस वर्षाच्या अनुभवाच्या द्वारे मी सांगतो की तुमच्या जीवन दोन गोष्टीने बदलू शकतं. एक तर आहे तुमची जमीनमध्ये पाणी यायला पाहिजे, इरिगेशन व्हायला व्हायला पाहिजे. प्रत्येक गावामध्ये जितके नाले आहेत ते आपल्याला बंद करायचे आहे. आतापर्यंत मी साडेचारशे डॅम बनवलेले आपल्या तालुक्यामध्ये राहिलेले. आता अंदाज असा आहे की दोन अडीचशे डॅम जर आपण बनवले तर या तालुक्याच्या फार कमी पाणी अरुणावती नदीमधून तापी नदीमध्ये जाईल आणि त्याची व्यवस्था आपल्याला चालू ठेवायची आहे. दरवर्षी आपण पन्नास डॅम बनवतो आणि त्याद्वारे पाणी जिथे जिथे थांबतं, जिथे पत्थर आहे तिथे तर आपण काही करू शकत नाही. आता मोराडीलाही आम्ही करीबन दहा बारा पंधरा चौदा बंधारे बांधले, पण काही जागावर तिथे पत्थर आहे त्यामुळे फा पाणी तिथे मुरत नाही. पण जिथे पत्थर नाही आहे तिथे मी शंभर टक्के तुम्हाला सांगू शकतो की त्या नाल्याचा पाणी तुमच्या शेतापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही.